मी गेलो आहे राहिलं तर पुढचा एक तयार व्हायला पाहिजे ना कोणतरी. काय दादा
कोणतरी होईल पण तुम्हीच.
बोल सदानंदाचा भवानी माते की.
नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजा असाल. मित्रांनो, आज आपल्या केनीपरचे घट उठवायचे, तर आपण कुलदेवतांच्या घरीच चाललेलो आहोत. तर चला आपण जाऊ कुलदेवतांच्या घरामध्ये. मित्रांनो, आपण आता केनीपरच्या कुलदेवतांच्या घरात आलो.
आणि ती लक्ष्मी म्हणून एक रुपया तुमच्या पूजा करता ना त्या देवा तिथं ठेवा, खर्च करायचे नाही. आणि वार्षिक याच्या मागच्या काय प्रॉब्लेम पैसे आर्थिक प्रॉब्लेम ते वर्षभर कोणाला काय बोलायचं नाही. इथं पुढल्या वर्षी हे क्रिया करायला त्याचं घटघुट कमी जास्त काय तर सुरली तर बरं सरळच आहे वाढ ही त्याला सांगायची पुढल्या वर्षाला. तर काहीच कोणत्यावर चर्चा म्हणून काय करायची, पण तो जपून ठेवा.
एक रुपया एक रुपयाचा फोन ठेवायचा आहे.
फक्त आयुष्य मरेपर्यंत श्वास शेवट संपेपर्यंत तो खर्च करायचा नाही.
आता काय आता काय
किती वेळ जरी आली रुपयाची तरी संपवायचा.
आता काय मागणं मागायचं त्याच्यावर?
शंभर टक्के शंभर टक्के.
अशी असं
बोटाने सुपारी येड्यावर ठेवून पुढं ठेवायचं आहे. प्रसाद कुठे ठेवला तो?
आता काय करू?
ठेव तिथे. प्रसाद कुठे ठेवलाय?
मागायचं नाही नाही नाही.
तो तुझीच बाजूला आहे ना? बाजूला आहे.
आपली संजय पोरगी पाहिजे होती, पोरगी एक.
हा म- गार्गीला बोलव बाबा, छोटीला का गार्गीला बोलव पटकन खाली.
इकडे इकडे. हॅलो, हा
मला ये.
आम्ही करते ना. ए गबर गबर, माझ्या शुभांगीच्या नंबरवर संजय सोनवणेचा नंबर पाठवला तुम्हाला लावून दे.
हा, थांब. सांगते तसं लक्षात ठेव.
शुभांगीने माझ्या
हे बघ, हा बस फुल घे. थांब थांब थांब,
ते इकडे बघा, इकडे बघा, वातावरण
काही करायची नाही. पहिले भंडारा घे.
नाही
नाही थांब, भंडारा घे.
हा कोण लावून दे.
याला लाव. द- याच्यावर ठेव. भंडारा उचल. हा वाव देवाला.
लागतं किंवा लागला नाही, जाऊ दे.
हरिद्र कुंकम समर्पयामी. आता हे फुलालाही भंडारा लाव असा इथेशी लाव लाव फुलाच्या याच्यावर.
हे बघ सोन्या, हे कापूस होता, कापूस घे.
हा लाव. हा कधी पण हे बोटान लावायचा.
तू घे, तू घे.
हा आणि धरताना असा धराचा, असा धराचा आणि देवाच्या चरणात समोर ठेवायचा इथं.
हॅलो हा संध्या, अरे दो देवांचं देव ओटवा भेटलं नाही मला, गुंतवला इकडं थांबतो का, कारण का थोड्या वेळानंतर येतो परत.
हा असं इथं. थांब थांब, हे बघ, ही पडली बघ. थांब थांब.
आपल्याला एक वाजेपर्यंत वांदे पाहिजे इथे.
काय करते मग मठार बसू का तुम्ही?
हा आता इथं फोन कर मला, तू तिकडे फोन नको करू.
इथं समोर ठेव फुल. हल सुपारी हलवता. हा चालेल चालेल.
हा
हा आता थोडं थोडं हलत घे, घे सुपारी वर वाव.
गार्गी आली का?
हा द्या.
गार्गी आली तिथे
गार्गी आली का रे? हा बस बस. हा लाव तुझ्या डोक्याला. तुझ्या डोक्याला लावताना मध्य बोटाला लावायला सांगलाय ना.
अंगाराला काय हे सगळं
हळदीला काय बोलतात?
अरे ही ही यो विडा कशाचा ठेवलाय?
अगरबत्ती लावा.
एक देवीचा आहे.
हळदीला काय बोलतात?
हा हा ही आहे ना, हल ही घे, हलत घे.
संजय, हळदीला काय बोलतात आपल्या संस्कृत? फोटो पाहिजे ना तुला.
हे बघ, या बोटात कधी पण घ्यायची.
ठीक आहे बघ, फोटोचा कॅमेरा घे.
हा हे बघ या.
ए बाय, ए पोरी डोक्यात
हा बोल. हा डोक्यावर ठेव.
पूजा ना
चल तुझे आनंदाचा.
ए गबर एक रुपया असला तुझे.
ठीक आहे. तू लेट झालास पण काय घाबरा.
नाही, असू दे असू दे.
अरे संदेश संदेश पुढे पुढे रे बारा काळा, अजून पुढं सांग मध्ये दोघांच्या मध्ये ठेव तू काढा म्हणलं, ठेव ठेव ठेव.
थांब थांब, करायचं होता तिथं. काय करायचं तिथं?
ते बैठक घेते तिकडे तिकडे बैठक.
हा ठेव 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 तू ठेव, बैठक घेऊ ती.
चौकोन करायचं चौकोन. हा चौकोन करायचं.
हा ए गार्गी गार्गी का हिचं नाव काय आहे?
चौकोन चौकोन चौकोनी हा.
हिचं नाव गार्गी बाय बेटा इकडे इकडे डोक्यावर रुमाल घेणे या हातात तुझे घे व्यवस्थित.
हिचं नाव गार्गी.
घाई ना करायचं असं पुढे धर, अंगावर मारलंय. मी गेलो आहे राहिलं तर पुढचा एक तयार व्हायला पाहिजे ना कोणतरी.
नाही नाही, असं काही नाही, हा होईल होईल होईल.
नाही नाही असा काही नाही काय आहे दादा.
कोणतरी होईल पण तुम्हीच.
विजय इथं उभा राहा. ए, तुम्ही पाच जण व्हा इकडे चला, पाच जण आपले.
समजलं.
हो, आलो आलो आलो.
संदेश तो प्रसाद चला, इथं प्रसाद मार्ग करू का?
घे मग, तुलाच घ्यावं लागेल. फक्त व्यवस्थित घ्या आता, कारण आता यो
हात लावायला लागेल थांबेल आपले भांडू नको. आणि उलट पाठ बी झाली चालेल सर, इकडे बाकी लोकांना हात द्यायला भेटायला पाहिजे. जा उठ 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 तू आणि असा बस.
इकडे.
हो पाठ दिली तर चालेल. हा बस बस डोक्यावर आता सर थोडंसं माग कांदा नको डोक्यावर ए दोन डोक्यावर होईल होईल तू बस.
आ- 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 तसा
बाकीचे पुढे हात धरणारे पुढे.
मिनी हात लावला ना किती तिकडून
हा हे मला का नाही आम्ही बोललो तेव्हा खाली ठेवायचा.
ए पाच जण ये रे पुढे मल्ला नाही आहे.
करायचं सुरुवात.
नंदाचा हेलगोट हेलगोट बोल कडे पठार महाराज की, खंडेराय महाराज की. अगड तुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निला घोडा पाव
सोन्याची जेजुरी गेले जेजूरा निळा घोडा, पायात तोडा, कंबरी करगोटा, बेनी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदाई लाल, आरती करी म्हाळसा खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका,
सदा शाल सदा लाल बोल
अहंकाराचा सदानंदाचा येलकोट येलकोट, खंडेराव महाराज की.
कडे पठार भगवान की.
अडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी वाग्या मुरली, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोला अहंकाराचा सदानंदाचा येलकोट येलकोट, खंडेराव महाराज की, खंडेराव महाराज की.
खाली डबल त्याच्यावर ठेवायचा. हा, तेवढंच तुमचं काम आहे.
रुमाल टाकू?
हे घे, हे घे, हे घे सर. हे नवीन हा,
मैं लेके आया.
करा, विचार लावा.
हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, वै- भैरोबाचे चांग भले, बोला अहंकार सदानंदाचा येलकोट येलकोट येलकोट, खंडेराव महाराज की.
जय मल्हार.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा,
पाय तोडा करबटा, बेबीला मस्तकी तुरा,
कंबरी अंगावरी शाल सदाई लाल, आरती करी माणसा सुंदरी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोला अहंकारा सदानंदाचा येलकोट येलकोट येलकोट, खंडेराव महाराज की. अडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी वाग्या मुरली, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोला अहंकार सदानंदाचा येलकोट येलकोट, खंडेराव महाराज की, खंडेराव महाराज की, सदानंदाचा.
ए, ठेवायचा आहे ना देवाचा चेहरा याच्यात घ्यायची तुकडा करा.
त्याचं कशाने तेल टाकला?
समजलं मी काय बोलतोय? तुकडं टाकलं झालं का प्रत्येकाकडं लवकर बारीक
विजन? टाकायचं ना. व्हिडिओ
हो, कुठल्या की बाजू तरी चालेल.
म्हणजे यार तुला दिसलं पाहिजे.
खाली डोक्यावर राहा पोरा, हा.
सांडे बघ, सांडे बघ.
थांब, दोन मिनिटं थांब, हा, दोनच मिनिट थांब थांब. ए,
कलस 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 बघ, कलस बघ, कलस बघ.
एक कुंकू कुठे आहे रे कुंकू?
तो खालचा आहे, खालचा का- याचा भंडाऱ्याचा यो काय का- त्याच्या पायाजवळ येतो.
यो बघून बॉटल नाही.
पायाजवळ येतो का? हा.
खाली घे जरा. खाली घे जरा याच्या. बाहेर जाय.
विजय.
खाली घे अजून.
तुटस तर इकडे बघ आणि लगेच सगळे जोरात फुटतावे. बोल सदानंदाचा हेलपट बोलायचं आहे आपल्याला. घे.
खाली घे अजून.
खाली घे. बोल सदानंद.
येळकोट येळकोट बोरकडे पठाण महाराज की, खंडेराय महाराज की जय.
जय मल्हार.
जे बसले त्यांनी तुकडे करून घे, लवकर होतील मग. बारीक बारीक तुकडे करा.
जेवढं तुकडं होतं तेवढं करा.
हा, या बाजूला ठेवा सगळं भंडारा तिथं जवळ सगळं जेवढे होतील तेवढे करा.
चाचू घ्या चाचू.
समय लागता का लोक खाली पण जास्त. हा करा राहू दे, घे. कर, कर. तबा घे.
ए ए बाबू मला
दोन घे तुकडे. माझी गाडी
काका टावेल ना बरं, टावेल
चल उचल. नाही नाही चालेल नाही, पुढे उभे समोर दरवाजा जशी जाता सांगते तशा पद्धतीचा कोणी करा. हा दोघे तुम्ही तुमची जोडी. अरे मार्तंडा लावून पिवला झेंडा जेजुरी गडावरी.
म्हणजे ही पुढं ही ही उचल इथेच आहे.
बोला रे. अरे हेलकोट हेलकोट जय मल्हार.
लांब पुढे जा, जा पुढे.
चला चला हो मल्हारी मल्हारी साहेब. वहिनी थोडंसं गोमित्र असं ना, गोमित्र आहे.
हे.
ठेव ठेवायचं असं तसाच ठेव.
चल बरं. हे लवकर
देवाचं तोंड बरोबर आहे. हा या या बघू आता इकडे इकडे भंडारा व्हायचा आपला भेटतो, भंडारा घ्यायचा व्हायचा भेटतो देव.
पुढे या. इकडं नाही, इकडं नाही असा इकडं एक
हा हा बरोबर.
अय अय अय, ते धर त्याला, पेटव पेटव.
भंडारा वा देवावर वा. तिकडे बघायला पुढे
थांब थांब थांब, पेटवते थांब दीदी. हा आता पेटेल बघ.
म्हणला तू या पावलाचा डबल तुझ्या जागेवर वा.
खाली असा इथं वर.
थांब हा बोल बोल देवाला.
आरती कशी करतो तसं कर,
खाली खाली डोक्यावर असं वाघ वाघ.
हा चल बाबा.
हा बस बस. हा बरोबर. पाच पेढ्या कर.
हा जाऊ बा.
उभा राहा इथं वरती थोडंसं असं कर असं एकदा ओरडून घे.
हा वरती कर.
हा आता हो इकडे तू घ्या तुझे खाली बोल बाय.
हा अशी हा बस. जा चल इकडे
इथं उभा राहा.
तसंच कर.
इकडे इकडे राहून दे राहून दे चल.
राहू दे राहू दे उचला उचला. बस बस होईल वरती घे.
वरती घे फिरव.
ये या बस. तर तुम्ही पण घ्या आता पाच जण उचलले. पटापट पटापट चालू राहा. इथं थांब. हा
अगरबत्ती घ्या तुम्ही एकेकाने.
तोच भंडारा आहे ना बाबाचा, देवाला अगरबत्ती वावरायची.
अरे आगे अगरबत्ती आहे ना, फिरवा फक्त सगळ्याही.
हाय हाय हा असं
हा ते त्याच्या हातान.
हो किरण या बाजूने.
ते सगळ्यांना घरी जाऊन बायकांना सांगा आम्ही दोनच अगरबत्त्यांवर सगळ्यांना ओवल्या, नाही तर येताना प्रत्येकी दोन दोन लावता, न करताना दहा
काय बोलायचं ना
देवाला कोंडवतात,
पेटवा देवाच्या इथं.
पायरा
देवाला कोंडवतात.
हा नाही तर काय देव, अरे देव म्हणजे काय?
ए देव माझ्यावर रागवत नाही ना.
नाही नाही देव कशाला?
नाही
अरे रागवल तर देव काय, देव पावल तुला उलट का दाबले म्हणून पण आला माझ्या जवळ.
देवाला सगळे सब समान आहेत, सब समान आहेत.
अशी गोष्ट आहे.
आता सोडल्या, आता काय जाते नाही रे?
ए
कोण भरला नाही बाया?
बघतोय पाय पडला यार, बघितलं ना याला.
हा? नाही नाही, आज या- त्याचा विसरून आठवत मागं.
कानान दे कुठे काना काना कानान
यो याने वावलेला आहे ना?
नाही, तो बाहेर आतमध्ये
नाही, तू याने वावलेला आहे तो.
कोणी कोणी वावलेला आहे?
हा, पहिला याने वावलेला आहे.
कोण
हा
तिथं बाजूला बाहेर ठेव, ते बाजूला ठेवते. याला ठेवून दे ना. पाणी कुठे आणलेलं? पाणी वेगळे.
हो, गबर राखाने वावला होता.
तू त्याचा गबरताय तो तो गोबरचं माहिती, तो गोबर पाणी बोलतो तो कर. ठेव तिथे वरती वरती ठेव. ठेव तिथे विजया.
ठेव ठेव तिथं उभं ठेव. पाणी घे उजव्या हातान, पाणी द्या हातान.
हा पाणी घे. बोलतात दोन वेळी पाणी आहे काय?
डा- डा- डाव्या हाता हे बघ, ये इथेच पाणी घ्यायचं आणि ती- पाच पाच वेळा हळूहळू फिरव.
तो बघ, तू करते बघ सध्या आहे ना पुढं.
घे ना, हा घे. नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य हा.
राजू हा आपला तर उचलला का लगेच त्याची वस्तू त्याच्या उचला.
आता उचलून दे नाही
हा मग या बाजूला तू असं तसं तसं तुला घ्यायचा आहे? घे मग घ्यायचं
नाही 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 त्यांचं नाही ते उचलत ना त्याला.
म्हणजे वस्तू उचलायचे बोलतात.
या लगेच उचल उचल लगेच उचल उचल.
हा बसू दे.
ये तसं येडा
तुम्ही याच्या वस्तू उचला ना म्हणून.
एक येडा बांध पूर्ण मंदिरला पण मारतो. जैसे ते वैसे चला परत. ए बा मल्हार चला, जसं होतं तसं चला. थांबा, तर पुढे पुढे जाऊ नका. या विजय तू पुढं, त्याला मागे कर. चला चला हो मल्हारी मल्हारी, उतरा गडाची पायरी पायरी. चला चला हो मल्हारी पायरी.
त्यांना घे.
तुला आडवा कोण झाला देवा झाला, तुला आडवा कोण झाला देवा झाला. काय उचला. ए गौरव, तू पेपर घ्या, पेपर दे, पाच पेपर दे. थांब. तू पेटवता का? ए, घ्या, पेपर दे प्रत्येकाला एक एक.
एवढं उचल तुझा.
बाजूला ठेव, मी काय नंतर खायला.
तुम्ही कुठला आलाय?
थांब थांब.
ए नको, तुम्ही कुठला आला उचल.
हे गौरवला घे.
ए
चल घे. तुमच्या हातावर तुमचे पाच जण सगळे घेता. गौरव पुढे गौरव ते हातात घ्या.
या बुरेल तेवढा.
थांबा. खिशात ठेवा रे गौरव, खिशात ठेवते.
ते कागदान बांधून खिशात ठेवा तुम्ही. मल्हार, तुझे मल्हारची पुडी बांध एक कोणतरी.
चल राजू चल.
मल्हारी.
एक पली दूध ना दही घालायची घटाला प्रत्येक उजवा हात धरायचा, लक्षात ठेवा. हा, एक व्हिडिओ हा पूर्ण फुल येऊन दे, टाक घाटावर टाकून दे.
काय टाकली तुम्ही आता किरण?
दूध टाकला, दही टाक.
दूध टाकला ना, दूध टाकल्यावर काय पाणी टाकायचा?
हा, पाणी एक ग्लास पाण्याचा घे,
हा, पाण्याचा घे, साधा पाणी असेल ना तो टाकायचा.
टाक टाक तसं टाक डायरेक्ट थोडीशी. हा टाक, काय असं टाक.
टाक जरासं सर, टाक जरासं हात लावून.
हा
प्रत्येकाने एक डायलिसिस करायची आहे घे. किरण तुला पाय पड, पाय पडून घे. हा दही टाक टाक टाक, भरपूर काय हरकत नाही. हा टाक, पाया पड आणि लगेच तुला म्हणजे चालू कर. आम्ही सुद्धा चालू कर.
घे, घे.
आम्ही नाही आता सर पाया पड फक्त.
घे राहू दे हातात.
हे बघा हातातला आहे ना किरण, अर्धा याच्यावर ठेवायचा खर्जना केल्यावर अर्धा देवाला ठेवून त्यांना फेकून का देवाला मारा
हा शुद्धोदकम स्नानम समर्पयामी.
मल्हार घे, मल्हार दही हो पहिला.
बोलायचा तुम्ही पण. दूध बोल. पयम समर्पयामी. हा, आता पाणी घे, पाणी घे, पाण्याचा ग्लास.
पाणी घे,
शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. हा, आता दही घे, घे थोडी. वा बोल. दधी समर्पयामी. हा, शुद्धोदकम स्नानम समर्पयामी.
पाणी घे.
काय बारीक त्याला सांगायला लागतं मला, तेच काय कळत नाही.
हे डाव्या हातात घे लवकर बरं का तोपर्यंत. पाच वेळा
शांतता ठेवा. त्यांची जोर भेटायला पाहिजे. तू इकडे म्हणलं काना फक्त सांभाळा खाली.
मला नीट का नाही बघ खाली.
ठीक आहे लक्ष करा. बोल सदानंदाचा देखो देखो बोल खडे पठार महाराज की, खंडेराय महाराज की.
ठेव, हा ठेवून घे सगळ्यांचा तूच.
बोल सदानंदाचा देखो देखो बोल खडे पठार महाराज की, खंडेराय महाराज की.
चाचू.
बोल तुळजा भवानी माते की बोल तुळजा भवानी माते की
जय. जय.
चल. वारवालाच वारवालाच आहे बाण कोणी घेतलं?
नमस्कार कर.
वारू वाला वारू वाला ए
हा ठीक. काय
घराचं मान करायचं श्रीफळ.
काय द्यायचंय?
श्रीफळ.
बघा रे, माझा शब्द म्हणजे शब्द असतोय. मी आलो नाही आलो यांच्या परीक्षा घ्या आत्ताच्या आता. बघ, ज्याने ते पाच माझे पूजन केले, ज्याने उचलले, लक्ष्मी दिली, बघ त्याने या वर्षापासून काय मागायचं आहे तो मागून घ्या. नाही बदल झाला तुम्हाला सर्व परिवारामध्ये खोटं ठरवायचं. लक्षात ठेवा, कोणी बघायचं नाही बघ, लक्षात ठेव. बघ, शक्तीचा अंतर बघायचा असेल त्याच्याकडनं मागून बघ. श्रीफळ फुटला की जे हातात भंडार वाटले तरी मला आनंदाने जाण्याची मुभा द्या. जसं आलोय तसे आनंदाने जाण्याची मुभा द्यायचो मला. चल येऊ का? ओ सदानंदाचा चल खोबरा म्हणा देवा देऊन टाकला का?
कोट. हो.
चल येऊ का आता मी? टाक माझा लेणा लावशील मला, जाऊ दे माझा मागले
भंडारा लाव. लावा लावा.
पाच मान करते.
पाच जणांना लावा.
या तुम्ही पंचनी.
धरा. लावा फळ. हा घ्या फळ. हा
चल एका हातात एका कुंकू टाक. चल कुंकू
एका हळद आणि एका कुंकू टाका.
कुंकू द्या.
कंदी कुठे आहे आपली?
टाक बघ, चल.
मग त्याच्या हात
हाताने या घ्यायचे का?
आई. काढू नका आता, ह्यो प्रसाद वरती ठेवतो भंडारा.
कुंकू कुठं आहे? कुंकवाची करंडी कुठं आहे?
कुंकू त्याच्यातच आहे बघ. हा बघ, कुंकू आहे ना ते.
घ्या.
तर या आता घराकडे.
या हातात पण टाका.
या आता कुंकू सगळ्यांनी टाका.
घे कुंकू घे. टाकला सगळा घेतला कुंकू.
चल येऊ येऊ का आता? चल येऊ का?
हा, या या.
बघ, गड चालायला गड चालायला सुरुवात करते आनंदाने.
या या.
बघ, तसा मला शब्द दिलाय, तीन वर्षाच्या भेटेल, मी वाट बघून आहे. बघ, यायचा खंडन करायचा बघ तुला, खंडन करायचा बघ तुला सगळं.
देव नेताना ते तीन वर्षांनी ते भेटीला जरूर न्यायचं, वाट बघू नाही देऊ.
हो हो.
हो हो हो, असून दे असून दे, येतील बाबा. कोण नाही सगळी नाही का पोरा बालाशी.
बघ, चल हे ऐक, हे बघ, जर पैसे पाहिजे असेल तर वर्षभर माझा मस्तपैकी तिला लागायला पाहिजे पाच जणांच्या लक्षात.
यो टीका यो जे दि- दिलाय ना सगळ्यांना पाच जणांना वाटा, वर्षभर लावा.
बघ,
देवाऱ्यात ठेवायचं म्हणजे आपण लावतोच ना त्याला.
चल दिला घे.
या.
बघ, अरे काही माग बोलायचं नाही बघ, सव्वा महिन्याचा वायदा तुला सुद्धा. बघ माझ्या दिला काही मागायचं असेल तो तिने मागल्या मला कळणार आहे. फक्त तिला मागून घे आणि पूर्ण होते का नाही पूर्ण होते मला तो तिथे दाखवलं तुला अंगारा दिला लावाला मस्त की आणि फक्त लावायचं, आंघोळ झालं बघ, तिच्या नावाचं नाव घेतो, देवीच्या नावाने लावायला काय
काय माझे काय हा हा ठेव आपले हा हा टाक त्याच्यात.
बारीक कर त्याच्यामध्ये वर्ष कोणाला करत नाही. हे बघ, ऐक शेवट, हे बघ, इथं माझा वारू ज्याने घेतला होता, हे बघ,
हम्म, नको.
ये इथं आहे.
वारू घेतला होता त्याने इथं बसत वारू कोणी घेतला होता माझा, आणि इथं देव देवीचा मान कोणाला दिलेला आहे?
हा हा हा. ये ये.
घे.
दीदीला. दोन्ही दोन साईडला बसायचं. तुला आता काढा दिलेला आहे. मी सर्वांचा बोजा आता अकरा दिवस माझ्या फेकलेला आहे. वजन उतरल्याशिवाय मला जाता येणार नाही, हे वजन उतरायचं आहे. चल, हे बघ, डोक्याला लावायचा. खंडोबाचं वजन उतरलं का सांगायचं उतरलं. देवीचा तुझा वजन, देवीचा वजन उतरलं का इथे बोलायचं परत खाली लावता.
चालेल.
याचा पाणी डोळ्याला लावायचा दोघांच्या, लक्षात ठेवा, दोघांच्या पाणी डोळ्याला लावायचा किंवा पाणी तुळशीला टाकायचा आणि दोघांनी नाव घेतल्याशिवाय उठायचा नाही.
बघ कागद दे हा, हाय आहे ना.
बहिणी भावंडांनी लक्षात ठेवलेलं आहे. जोरात मायकामध्ये नाव घ्यायचं पटकन, मला जायला उभं बघा पटकन सांगायचं. चल लाव, चल
पाणी लावून
खंडोबाचं माझं उतरलं, उतरलं, चल बोल.
उतरला बोलत हा.
तुळजापूरच्या देवीचं वजन उतरलं, सर्व कामना पूर्ण. चल लाव डोळ्याला,
डोळ्यात पाणी,
लाव डोळ्याला.
डोळ्यात पाणी लाव दोन्ही डोळ्यांना. हा.
हे बघ, नाव घे तुमचं काढ. जाऊ दे, तुळशी बाबा, नाव घ्यायचं हे माहिती
बोल तुझं नाव.
नाव घे ना.
हे बघ, जर नाव जर कोणाला घ्यायला जमत नसेल तर स्वतःचा देवीचं नाव घ्यायचं.
विजय.
नाव घ्यायचं हा.
हम्म, तुळजाबाईचं नाव, देवीचं नाव तुळजाबाई.
चल बोल.
खंडोबा यायचं उदो उदो.
तुळजाबाईचा उदो उदो.
चला चल, येतो आता मी. हा,
हा.
हे बघ, मी आजच सांगतोय हा. शब्द ज्याने बघला जो आहे तो बघल बघा. आमचा देह जाईल तेव्हा माझा शब्द ऐका, तेव्हा आम्ही पूर्ववत तयारी करून ठेवली या वर्षापासून, लक्षात ठेवा. कोणी मनात धराचा नाही, माझंच मनात केलं त्यालाच केले म्हणून. संपल्यानंतर त्याचे अनुभव घेतले जातील, पण लक्षात ठेवा, जवर विश्व आहे तवर ही शक्ती नष्ट होणार नाही रूपात, लक्षात ठेवा. म्हणून येतो आता. बोल सदानंदाचा येळकोट, येळकोट.
ये जय मल्हार.
बोल तुळजा भवानी माते की.
मोठी सोडा, मोठी सोडा, मोठी सोडा.
मोठी सर, मोठी सर, मोठी सर, मोठी सर.
नख नका लागून द्या फक्त. अंगठा घाला, अंगठा. भंडारा घ्या. अरे बाबा रे.
भंडारा टाक, भंडारा टाक थोडसा, मग होईल.
हा, घे.
टाक भंडारा टाक थोडसा हातावर. बरोबर.
हा, सोडला बघ.
टाका. द्या.
याचा प्रसाद करायचा आहे.
हा, वर्ष सांगे का?
आणि पाच जणांचं काम आहे, तुमचं काम दिलेलं आहे, विसर्जन करायचं.
बाबा हे उचल बोलतो, उचल त्यांना सांग. बरं आलीच बरं आता.
या प्रसाद म्हणला नारळाचा आणि तो काय उभं राहिलं?
घ्यायचा.
हा, नाही, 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 म्हणजे हा, मग तेच सांगतो मी.
देवापुढे बांधून ठेवा.
पुढे करतो इथे कसा या.
ते बाहेर जाऊ दे ना त्याला.
ए
आहे घे, तुझ्या. पाच जण या बघू.
हा
पाच जण या.
एक मानाचा आपल्या परिवार मी मान.
परिवारचा मानाचा केनी तरी परिवारातर्फे मानाची शाल.
ए बाई, तुम्हाला साईडला आहे बाबा सोबत.
आहे
ये, ये, ये. मी निघतो आता.
असं सर्वांना एकत्र ठेव देवा. सर्वांना स्पीच ठेव.
अरे फुल तुला पण.
मित्रांनो, आमचे देवांचे घट आता
लगेच आम्ही
अला इकडे
उठवलेले आहेत आणि आम्ही आता सर्वजण निघणार आहोत.
शिरा बिरा तिथे खाऊन टाकायचा.
बाजूला ठेव.
तुम्हाला आमच्या देवांची घटस्थापना केलेली आणि घट आता जे देवांचे उठवले आहेत आणि आमचा हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.